राम राम मंडळी, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या चॅनलवरती. तर आज आपण या ठिकाणी बघू शकता, हे जे तुम्हाला मोठमोठ्या आळ्या दिसत आहेत, या ठिकाणाहून शेतकरी जो आहे पैसा कमवत आहे. हे दुसरं तिसरं काही नसून रेशीम उद्योग आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणून चांगल्या प्रकारे एक पर्याय आपण हा निवडू शकतो आणि रेशीम शेती चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर गेल्या दहा ते बारा वर्षापासून येथे या ठिकाणी शेतकरी रेशीम शेती हा आपला जोडधंदा म्हणून करत आहे. तर त्यांच्याकडूनच आपण आज जाणून घेऊया संपूर्ण माहिती या रेशीम शेतीविषयी. तर चला डायरेक्टली आपण शेतकऱ्यालाच विचारूया त्यांनी कशा पद्धतीने सुरुवात केली आणि कशा पद्धतीने ती सध्याही करतायत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता ह्या शेतीविषयी आम्हाला थोडीफार माहिती पाहिजे. तर याला काय म्हणतात हे सुरुवातीपासून सांगायचं, म्हणजे विचारायचं आहे आम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ही शेती करण्याचा विचार कसा तुमच्या डोक्यात आला किंवा तुमच्या मनात आला?
म्हणजे आमच्या गावामध्ये एक जण करत होता, त्यांना चांगलं उत्पन्न होत होतं यामध्ये. तर मग अ, आम्ही ग्रुप तयार केला वीस जणांचा. अ, वीस जणांचा ग्रुप करून अ, आम्ही सर्वांनी अ, याचं जे अ, बियाणं असतं ते विकत आणलं आणि चालू केला. पहिला जो क्रॉप निघाला आमचा अ, बियाणं लावल्यापासून तो सहा महिन्याच्या नंतर निघाला. म्हणजे अ, लावल्यापासून सहा महिन्याच्या नंतर पहिलं पीक निघालं. त्या पहिल्या पिकामध्ये आम्हाला भरघोस असं उत्पन्न आणि यश भेटलं. मग त्यापासून आम्ही आता पंधरा वर्ष झाले हेच काम करतोय. तर आम्हाला खूप म्हणजे मोलाचं यश यामध्ये भेटलेलं आहे सध्या तरी.
आणि याची जी सुरुवात आहे कशा पद्धतीने तुम्ही केली होती आणि नेमकं ही जी शेती आहे रेशीम शेती ही परवडते का?
हो सर, परवडते. म्हणजे कसं अं, फक्त दुसऱ्या पिकापेक्षा हे एक एका महिन्याचं पीक आहे फक्त.
हम्म.
फक्त वीस दिवस जर मेहनत चांगली केली तर शंभर टक्के यात- यामध्ये यश आहे.
अच्छा. आणि ह्या ज्या आळ्या आहेत तर त्या कुठून आणता तुम्ही?
हे आळ्या आपण हॅचिंगवाल्याकडून आणत असतो आणि ह्या वेळेस आपण अं, अंडीपूंज अंडीपूंज आणली होती. फक्त आळ्या घरीच तयार केलेल्या आहेत.
अच्छा. तर आळ्या तयार करताना किंवा जे अंडीपूज तुम्ही विकत आणता तर त्यावेळेस कशा प्रकारे काळजी घ्यावी लागते?
अंडीपुंज विकत आणल्याच्या नंतर त्यांचं ते डेट असते हॅचिंगची. त्या हॅचिंगच्या डेटच्या आधी त्यांना त्या बॉक्समध्ये काळा कपडा बांधून त्याला ठेवून द्यावं लागतं अं, अंधारी खोलीमध्ये. नंतर मग ते तारीख जी असेल त्यांची ओपन करायची त्या तारखेला काढायची आहे आणि अं, नंतर त्या कॅरेटमध्ये टाकून तिथून पुढं त्यांची प्रोसेस चालू होणार, पहिला मोठ आणि दुसरा मोठ.
आणि यांना पाला जो आहे कशा पद्धतीचा किंवा कशा क्वालिटीचा आपण ज्याला म्हणू अ, लागतो किंवा कशा प्रकारे तुम्ही याला पाल्याचे नियोजन करता?
पाला म्हणजे सर पाला क्वालिटीचा जेवढा चांगला क्वालिटीचा असेल तेवढ्या आपल्या आळ्या क्वालिटीच्या राहतात.
हम्म.
त्यासाठी आम्ही थोडंफार शेणखत वगैरे, शेणखतावर जास्त भर देतो रासायनिक खतापेक्षा.
हम्म. हम्म.
तर शेणखतामुळं आ, पाल्याचा कलर वगैरे सगळं म्हणजे नंबर एक, आणि आळ्यासुद्धा त्यापासून चांगल्या राहतात.
अच्छा. आणि हे जे वीस दिवसाचं जे अठ्ठावीस दिवसात तुम्ही पीक सांगताय, तर अ, मग आता ह्या अ, किती दिवसात आता आळ्या तर खूप मोठाल्या दिसतात, तुम्ही बघू शकता. तर अ, ह्या आता किती दिवस बाकी आहे यांचे?
आता यांचे सर आज शेवटचा दिवस आहे.
हम्म.
नंतर उद्या त्यांना त्यावरती चंद्रिका टाकून नंतर त्या कोसला बनवायला सुरुवात करतील.
अच्छा. म्हणजे यांना चंद्रिका म्हणजे काय नेमकं?
चंद्रिका म्हणजे ते आपण बाहेर ठेवलेले आहेत, त्या दाखवतो मी तुम्हाला.
हा हा हा.
चला दाखवतो. त्या चंद्रिका वरून टाकल्या ना की त्याच्यावर येऊन आळी कोसला बनवते. हे अशा प्रकारच्या चंद्रिका आहेत.
हम्म.
हे आपल्याला बंडल म्हणजे सात चंद्रिकाचं एक बंडल बांधलेलं आहे. या खोलून त्याच्यावर एक एक अशी ठेवावी लागते. त्या ठेवल्याच्या नंतर आळी वर येते आणि कोसला बनवायला सुरुवात करते.
हा. अच्छा. तर हम्म, हम्म.
ही आपली इकडे बाग आहे तुतीची.
दाखवा एकदा. हे किती एकर मध्ये आहे तुमचं पूर्ण?
हे पूर्ण सव्वा एकर आहे आणि तिकडं एक एकर म्हणजे पूर्ण अडीच एकर शेती तुतीची आहे.
अच्छा. आणि जर आपण एकरी जर याचं उत्पन्न बघितलं तर एकरी उत्पन्न किती असू शकतं?
एकरी उत्पन्न म्हणजे एक क्रॉपला एक लाखापर्यंत राहू शकतं.
एक क्रॉपला कितीतरी अं, म्हणजे एका एकरसाठी की कसं?
म्हणजे एका एकरसाठी एक लाख रुपये.
सॉरी, एका एकरसाठी.
तर एका एकरमध्ये तीन ते चार क्रॉप निघतात वार्षिक. तर वार्षिक तीन चार क्रॉप म्हणलं तरी तीन चार लाख रुपये वार्षिक उत्पन्न एका एकरमध्ये निघत आणि दोन एकरचा हिशोब लावला तर सात आठ लाख रुपये राहतात.
अच्छा. अच्छा. तर अं, याच्यामध्ये ठीक आहे, समजा सात आठ लाख रुपये तुम्ही म्हणताय समजा अं, दोन एकरमध्ये किंवा एक एकरमध्ये तीन ते चार लाखापर्यंत. तर मला हे विचारायचं आहे की याच्यामध्ये असं होतं का कधी कधी की अं, तुमचे क्रॉप फेल जातात किंवा काही रोग येतो किंवा असं काही आहे का?
होतात होतात शंभर टक्के होतात.
हा.
वातावरणाचा दोष, काही कोणी फवारणी आणली आजूबाजूला, कोणी काही म्हणजे फवारणीचा जास्त असर होता आणि वातावरणात बदल होत राहिले तर एखाद्या वेळेस चान्सेस आहेत फेल जाण्याचे.
हम्म. म्हणजे वीज बाधा वगैरे होण्याची शक्यता जास्त आहे.
हा, वीज बाधा होऊ शकते. फवारा पुन्हा वातावरणामध्ये सातत्याने बदल त्यामुळे होऊ शकतात, फेल पण होऊ शकतो, असा काही विषय नाही.
हम्म, हम्म. आणि आता वातावरणात बदल जर झाला, समजा आता थंडी सुरू आहे, तर थंडीच्या वेळेस तुम्ही कशी काळजी घेता जर जास्त थंडी पडली तर?
थंडीना जास्त काही परिणाम होत नाही आळ्यांना, फक्त त्यांची फिडिंग वाढते.
हम्म.
खाण्याची प्रक्रिया म्हणजे एक दिवस लेट होतो, दोन दिवस लेट होतात, पण त्यापासून काही वाईट परिणाम होत नाही.
हम्म. हम्म.
उन्हाळ्यामध्येच त्यांना आम्ही हे पोत्यांना साईडना नळी बांधून खाली फवारा ठेवून त्यामध्ये पाणी सोडत असतो, जेणेकरून थंड शेड राहते.
हा. अच्छा.
मग आता पाणी समजा पोत्यावरती सोडल्यानंतर हे पोती ओली करून तुम्ही याचा डायरेक्ट एसी सारखा उपयोग करू शकता.
हां हां.
तर बघू शकता या ठिकाणी पूर्ण शेडला जी पोती आहेत, साधारणतः किती पोती लागली असतील याला?
आ, सर याला पोते कमीत कमी अडीचशे तर तीनशे पोते लागले असतील सर.
पण अडीचशे तीनशे पोत्यांमध्ये यांनी त्या आळ्यांसाठी जे आहे एक एसी तयार केली. फक्त याच्यावरतून आता त्यांना पाणी सोडायची गरज आहे आणि एकदा पाणी सोडलं, पोती ओली झाली की एकदम थंड हवा या ठिकाणी अ, आळ्यांसाठी भेटते आणि एक वातानुकूलित वातावरण जे आहे आळ्यांसाठी तयार होतं आणि त्याचाच परिणाम जो आहे आळ्यांच्या उत्पादनावर जो आहे होत असतो. तर आता अ, सर तुम्ही म्हणता की हे आजचा शेवटचा दिवस आहे खाण्याचा आणि उद्यापर्यंत जे आहेत ह्या आळ्या ज्या आहेत कोसवरती येऊन जातील.
हं.
आणि मला हा विचारायचा प्रश्न की अ, कोसवरती आल्यानंतर किती दिवसात ते कोस तयार करायला लागतात?
त्यांना कोस तयार करण्यासाठी तरी कमीत कमी पाच दिवस आणि जास्तीत जास्त सात दिवस लागतात सर.
पाच ते सात दिवस लागतात.
हो, पाच ते सात दिवसामध्ये नंतर काढल्याच्या नंतर मार्केटला नेऊ शकतो आपण.
अच्छा. आणि सध्या भाव वगैरे कसा चालू आहे?
भाव सर सध्या सहाशेच्या पुढंच आहे, सहाशे सातशे भाव मस्त चालू आहे सध्या.
हम्म. अच्छा. आणि अ, मला हे विचारायचं आहे की अ, जे याच्यासाठी काही औषध वगैरे क- काही फवारणी असते का, म्हणजे आळ्यांसाठी काही पावडर वगैरे असं काही वापरता का तुम्ही?
अं, यामध्ये आम्ही सप्लिमेंट विजेता वापरतो, अं, विटकर विजेता वापरतो, अंकुश विजेता वापरतो.
हम्म. हम्म.
म्हणजे भरपूर असे औषध आहेत ते आपण मारू शकतो यावर.
अच्छा. आणि तुम्ही तुतीसाठी अ, जास्तीत जास्त तुम्ही अ, रासायनिक खताऐवजी शेणखत वापरण्याचा प्रयत्न करा.
शेणखत वापरतो आम्ही.
हम्म. तर या ठिकाणी बघू शकता की अशा प्रकारे शेतीला एक जोडधंदा म्हणून जे आहे या ठिकाणी अ, शेतकऱ्यांसाठी एक उपाय जो आहे, पर्याय जो आहे या ठिकाणी आहे. जसे बरेच जण कुक्कुटपालन करतात, शेती अ, शेळी पालन करतात, त्याचप्रमाणे तुम्ही रेशीम उद्योग जो आहे या ठिकाणी करू शकता. यामध्ये अ, सरकार काही मदत करतं का, सबसिडी वगैरे काय असं?
हो सर, सरकारची सबसिडी असते याला. अं, पूर्ण शेड वगैरे आणि पूर्ण जेव्हा आपण तुती पूर्ण कंप्लेंट लावतो तोपर्यंत त्यांचं चार लाखाचं अनुदान असतं आपल्याला.
हम्म. चार लाखाचं.
हो.
अच्छा. आणि ते चार लाखाचं अनुदान आपल्याला एकदाच मिळतं की टप्प्याटप्प्याने मिळतं?
नाही, एकदाच फक्त आपल्याला एक लाख वीस हजार का काय मिळतात आणि नंतर मग ते मस्टरना पडतात महिन्यावारी.
हम्म. अच्छा. बरं, आता तुम्ही किती वर्षापासून ही शेती करताय, रेशीम शेती?
आम्हाला पंधरा वर्ष झालेले आहेत सर.
अच्छा, दहा वर्षापेक्षा प- म्हणजे पंधरा वर्ष जे आहेत खूप जास्त काळ आहे आणि पंधरा वर्षापासून तुम्ही ही शेती करताय, तर अ, तुम्हाला चांगला अनुभव आला असेल या शेतीचा. आणि तुम्हाला काय वाटतं की आता <coughs> तुम्हाला काय वाटतं आता ही जी शेती आहे कंटिन्यू तुम्ही ठेवणार की कसं काय?
ठेवणार सर, आता पंधरा वर्ष झाले करतो म्हणल्यावर आम्हाला ते म्हणजे सवय लागली त्या गोष्टीची, त्यामुळं आम्ही सध्या तरी सोडू शकत नाही.
हा. अच्छा.
तर या ठिकाणी सरकार सुद्धा अ, शेतकऱ्यांना मदत करत आहे. तर अ, तुम्हीही या गोष्टीचा विचार करू शकता आणि अशाच पद्धतीने रेशीम शेती जी आहे अ, एक अ, शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही या ठिकाणी सुरू करू शकता आणि आपले उत्पन्न जे आहे अ, वाढवू शकता. तर मित्रांनो, अ, अशा पद्धतीने आपण अ, या रेशीम शेती उद्योगाची माहिती घेतली. जर तुम्हाला अ, कोसवरती आल्यानंतर जर त्याच्याविषयी काही अजून माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून आपण शेतकऱ्याला पुन्हा एकदा भेट देऊ आणि त्यांची जी अ, अळ्यांची जी कोस प्रक्रिया आहे, कशा पद्धतीने त्या कोस करतात त्या आपण सगळ्या प्रोसेस तुम्हाला दाखवू. तर अ, त्यासाठी तुम्ही कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.